पहिलं वर्ष यांचं दुसरं आहे, यांचं पाव पाव तुम्ही केलं अमृत पॅटर्न.
हो.
तर आता सर तर पुसदचेच आमचे सर आहेत, पण थोडं उशीर झाला ते यायला, जवळच्या जवळ असून जवळच्याला थोडं आणि महत्त्व थोडं लेट करते जवळच्या आहे की नाही.
हो.
हे जे अंतर आहे सर हे 7 फूट आहे, ते 5 फूट आणि प्लांट टू प्लांट आपले 1 फूट आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे, सुरुवातीला जेव्हा आपण लावतो एका फुटाला लावतो, नंतर वाज नरगा आणि उभा झाड असते ते काढून टाकतो. त्याच्यामध्ये आज जर बोटाची संख्या हे आता माझ्या आधी आले बोलले का बोट कितीपर्यंत बोट आहे?
हो.
लहान झाडाला
लहान झाडाला मोठ्या
लहान झाड
मोठं झाड नाही झालं.
मोठ्या झाडाला
एवढं मोठं झाड होतं.
किती बोट होते?
जरा 100 110.
100.
आणि पाते तर मोजले नसेल.
पाते नाही, फक्त बोंड.
पाते नाही म्हणून
तर याला 250-300 जे आपण सांगतो की नॉर्मल आहे, 250-300 लागू शकते. आज पाते जर मोजतो म्हणलं किती असते याला?
आता भरपूर आहे.
मोजणं होत नाही.
नाही.
तर हे जे अंतर आहे बघा, हे जे अंतर लय महत्वाचं आहे आपल्याला कपाशीचं नियोजन करताना. हे जे अंतर आहे की नाही दोन फांद्यातलं, फक्त आता तुम्ही शेंड्यापासून बुडापासून बघा एकदम जवळजवळ आहे, आहे की नाही? आता हे आणि एका एका फांदीमध्ये क्रॉस क्रॉस फांदी येते. जसं आता ही फळफांदी आली, हे फळफांदी आली, आता हे फळफांदीला काय झालं, हे परत हे क्रॉस फांदी आली अशी आली की नाही? तर हे याच फांदीला जवळपास 70-80 म्हणजे मेन हे या फांदीला मुख्य फळफांदीला 70-80 बोंड आणि वरचे जे आहे की नाही क्रॉस आले, हिलाच 15, 20, 25 पर्यंत हे लागते पाते बोंड. आता यांनी मला आल्याला विचारलं व्हेरायटी कोणती आहे, व्हेरायटीचं काय नाही, व्हेरायटी कोणती आहे, व्हेरायटीचा काही हिशोब नाही. जसं यांनी केलेलं आहे. तुमचं वय किती आहे? थोडं अलीकडे घ्या का.
जवळ.
तुमचं वय किती आहे? 17 वर्ष आहे. आणि 17 वर्षामध्ये आता तुम्ही पहिल्यांदा शेती केली, म्हणजे मागच्या वर्षी केली नसेल ना?
हो. नाही, पारंपरिक या वर्षी केली.
नाही, जास्त बरं.
आणि यावर्षी एकर भर केलं का 2 एकर?
एकर भर.
तुम्हाला अनुभव काय सुरुवातीला?
सुरुवातीला लय फटा मोठा होता.
सुरुवातीला शेजारी काय म्हणायचे, घरचे काय म्हणायचे, काय म्हणायचे?
शेजारी हसायचे, हे काय केलं बा एवढा मोठा पट्ट्या,
एवढा मोठा फटका केला बुवा.
हा, आणि घरचे काय म्हणायचे?
त्याच्यात काय टाकून द्या. घरचे ते चालू.
म्हणजे तुम्ही वीतबीत केलं.
हो.
या आता काय म्हणाले शेतकरी?
आता जमलो नाही.
जमलं माहिती तुमच्या गावात प्लॉट सारखा प्लॉट आहे का जवळपास?
जवळपास तर नाही, गावात
जवळपास नाही.
अरे तुमचं जाऊ दे, तुम्ही स्वतःचा मोठेपणा सांगसाल, पण यांनी बघितलं असेल ना प्लॉट.
आहे.
हो, यायली आहे.
नाही, मीच विचार केलो सर यांचं प्लॉट.
हा हा, काय वाटलं तुम्हाला यांचा
अहो लयच कौतुक वाटलं पराठी पाहून, लयच विचारूच नका तुम्ही.
असं? आणि विशेष म्हणजे युवा शेतकरी आहेत ना, त्याला तर भरपूर शेत.
हो
आता आपण पांढरे केस व्हायले आजपर्यंत आपले, आणि जर एखादा युवा शेतकरी करत असेल आणि त्याचं जर आपण बघून समजा आज तर कसं आहे, लोकांना कॉपी करायचं म्हणलं की लोकांना लय अवघड झालं. आपले एवढे शेतकरी हुशार झाले की बांधीच्या बाहेर सर जात नाहीत.
बरोबर.
म्हणजे नवीन काही शिकायचं म्हणलं तर शेतकऱ्यामध्ये मानसिकता नाही.
हम्म, नाही आहे.
पण आपल्या कुठलं प्रोडक्ट नाही, चला बुवा यांना मी आजपर्यंत तुमचं माझं बोलणं झालं कधी नाही झालं?
नाही, आज
मी कधी तुम्हाला म्हटलं यूट्यूबवर की बुवा हे प्रोडक्ट घ्या आणि या प्रोडक्टमुळे फळफांदे लागतील असं काय सांगितलं?
नाही.
मी तर याच्यामध्ये कोटी रुपये छापू शकतो एवढे फॉलोअर आहेत ना आपले. आणि
हो.
हो हो.
आपण जर म्हटलं लोकांना काही टाका, काही टाकते शेतकरी, पण आपण शेतकऱ्यांचं जे आहे विश्वास हे टिकून ठेवला.
टाकलं तसं.
आणि ज्या लोकांना वाटत नाही एवढं 30-40 क्विंटल कापूस होत नाही, त्या शेतकऱ्यांना आपण आव्हान करतो की तुम्ही इथे येऊन पहा. हा प्लॉट कोरडवाहू आहे, ओलिताचा नाही. ओलिताचा प्लॉट तुम्ही 28 मे पर्यंत आले तरी तुम्हाला पाहायला भेटेल.
तुमचा नंबर सांगा.
80 10 93 93 35 08.
80 80 10 93 35 08. तुमच्या इकडे जर शेतकरी आले तर फोन उचला समजा त्यांचा, त्यांना प्लॉट दाखवासाठी.